श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ग्रीष्माच्या अतिरशी सबीजे तृणे जैसी मागुती भूमिशी सुलीने होती. ग्रीष्म ऋतूच्या कडक उन्हाळ्यात ज्याप्रमाणे गवत वाळून जाऊन बीजरूप होते व नंतर जमिनीत अगदी लीन होते. का वार्षिये ढेंडे फिटे, जेव्हा शारदीयेचा अनुघडू फुटे, तेव्हा घनजात आटे गगनीचे गगनी. वर्षा ऋतूतील अभ्रांचे अवडंबर नाहीसे होऊन जेव्हा त्यामागून येणाऱ्या शरद ऋतूचे आगमन व्यक्त होते तेव्हा संपूर्ण आकाशातील अभ्रे आकाशातच नाहीसे होतात. ना तरी आकाशाचे खोपे वायू निवांतुची लोपे, का तरंगता हरपे जळी जेवी. किंवा आकाशाच्या पोकळीत वायू निवांत होऊन नाहीसा होतो किंवा तरंगाचे आकार पाण्यातच नाहीसे होतात. अथवा जागिनलिये वेळे स्वप्न मनीचे मनी मावळे, तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पक्षयी. अथवा जाग आल्याबरोबर स्वप्न मनातल्या मनात मावळते, त्याप्रमाणे प्रकृतीपासून झालेली ही भूतसृष्टी कल्पाच्या शेवटी प्रकृतीतच मिळून जाते. मग कल्पादी पुढती मीची सृजी ऐसी वदंती, तरी ये विषयी निरुती उपपत्ती ऐक. मग कल्पाच्या आरंभी मीच पुन्हा सर्व सृष्टी निर्माण करतो अशी जी बोलवा आहे त्याविषयीचा खरा विचार ऐक. श्लोक. प्रकृतीं स्वामवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्राममिमं कृत्स्न वशं प्रकृतेर्वशात्. ज्ञानोबा तुकाराम. तरी हेची प्रकृती किरीटी मी स्वकीया सहजे अधिष्ठी, तेत तंतु समवायपटी जेवी विनावणी दिसे. अर्जुना, मी आपल्या प्रकृतीला सहज अधिष्ठानभूत झालो की तंतूंचा संबंध होऊन असलेल्या वस्त्राच्या ठिकाणी ज्याप्रमाणे वस्त्राची वीण दिसून दिसू पडते. मग तिये विनावणीचे आधारे लहाना चौकडिया पटत्व भरे, तैसी पंचात्मके आकारे प्रकृतीची होय. मग त्या विणकरीच्या आधाराने लहान लहान चौकड्याने जसे वस्त्र भरले जाते तशी पंचभूतांच्या आकाराची प्रकृतीच होते. जैसे विरजनियाचे निसंगे दुधची आटे जो लागे, तैसी प्रकृती अंगारी घे सृष्टीपणाची या. ज्याप्रमाणे विरजनाच्या संगाने दूधच आटून दही होते त्याप्रमाणे प्रकृतीच सृष्टीच्या रूपाने परिणाम पावते.
बीज जळाची जवळीक लाहे आणि तेची शाखोपशाखी होये, तैसे मज करणे आहे भूतांचे हे. बीजाला पाण्याचे सानिध्य प्राप्त झाले की तेच अनेक लहान मोठ्या डहाळ्याच्या रूपाने विस्तार पावते, तसा मी भूतांच्या उत्पत्तीला कारण आहे. अगा नगर हे राये केले, या म्हणया साचपन किराले, परी निरुते पाहता काय शिनले रायाचे हात. बा अर्जुना, राजाने शहर वसविले हे म्हणणे खरे समजले जाते, पण खरोखर पाहू गेले तर शहर वसविताना राजाच्या हाताला काही श्रम करावे लागले काय? आणि मी प्रकृती अधिष्ठिते कैसे, जैसा स्वप्नी जो असे, मग तोची प्रवेशे जागृतावस्थे. आणि मी प्रकृतीचा अधिष्ठाता होतो तो कसा असे विचारशील तर जसा स्वप्नावस्थेत असलेला मनुष्य जागृतावस्थेत येतो, तरी स्वप्नोनी जागृती येता, काय पाय दुखती पंडुसुता, की स्वप्ना माझी असता प्रवासू होय. तर स्वप्नावस्थेतून जागृतावस्थेत येताना अर्जुना त्याचे पाय दुखतात काय, किंवा स्वप्नात प्रवास केला तर तो प्रवास होतो काय? या आगवियाचा अभिप्राव काही, जे हे भूतसृष्टीचे काही, मज एकही करणे नाही ऐसाची अर्थू. या सर्व म्हणण्याचा अभिप्राय हाच की या भूतसृष्टीच्या उत्पत्ती स्थिती लयाचे मला काही एक करावे लागत नाही, माझा भूतसृष्टीशी संबंधच नाही. जैसी राये अधिष्ठिली प्रजा, व्यापारे आपलाली आकाजा, तैसा प्रकृती संगो हा माझा एर करणे ते येचे. ज्याप्रमाणे प्रजेला राजा असला की प्रजा आपापले व्यापार करते, त्याप्रमाणे माझा व प्रकृतीचा केवळ जीवाने कल्पिलेला संबंध आहे, बाकी सर्व प्रकृतीच करते. पाहे पा पूर्णचंद्राची भेटी, समुद्री अपार भरते दाटी, तेथ चंद्राशी काय किरीटी उपका पडे. हे पहा अर्जुना, पौर्णिमेला चंद्र पूर्ण झाला की समुद्राला भरती दाटून येते, तेथे चंद्राला काय श्रम पडतात सांग बरे. जड परी जवळी का, लोह चळे तरी चळो का, तरी कवनु शिनू भ्रामका सन्निधानाचा. लोखंडाचा तुकडा चुंबकाच्या जवळ असला तर तो ओढला जातो, तरी ओढला जावो पण तेथे चुंबकाला जवळ असण्यात काय श्रम होतात. किंबहुना या परी मी निज प्रकृती अंगीकारी, आणि भूतसृष्टी एकसरी प्रसवोची लागे. किंबहुना याप्रमाणे मी आपल्या प्रकृतीचा अंगीकार करतो आणि प्रकृतीपासून भूतसृष्टी एकदम होऊ लागते. जो हा भूतग्रामू आगवा, असे प्रकृती अधीन पांडवा, जैसी बीजाची वेल पालवा समर्थ भूमी. ज्याप्रमाणे बीजाला वेल पाने उत्पन्न करण्याची शक्ती भूमीतच आहे, त्याप्रमाणे ही सर्व भूतसृष्टी प्रकृतीच्या स्वाधीन आहे. ना तरी बाळादिका वयसा, गोसावी देहसंगू जैसा, अथवा घनावळी आकाशा वार्षिये जेवी. किंवा बाल्य, यौवन, वार्धक्य या वयाला जसा देहाचा संबंधच मुख्य कारण आहे, किंवा पाऊस पाडणारे मेघ आकाशात जमण्याकरता वर्षा ऋतूच कारण आहे का स्वप्नाशी कारण निद्रा, तैसी प्रकृती हे नरेंद्रा, या अशेषाही भूत समुद्रा गोसावी निगा. किंवा स्वप्न पडण्याला जशी निद्राच कारण असते, त्याप्रमाणे नरश्रेष्ठ अर्जुना, ही जीवाची कल्पनारूप प्रकृतीच या सर्व भूतसृष्टीचे मुख्य कारण होय. स्थावरा आणि जंगमा, स्थूळा आणि सूक्ष्मा, हे असो भूतग्रामा प्रकृतीची मूळ. स्थावर, जंगम, स्थूल, सूक्ष्म या सर्व जीवसृष्टीला प्रकृतीच कारण आहे. म्हणून भूते हन सृजावी का सृजली प्रतिपाळावी, ये करणी न येती आगवी आमुचिया अंगा. म्हणून भूतसृष्टी निर्माण करावी किंवा निर्माण केलेल्या भूतसृष्टीचे पालन करावे हे कर्माचे कर्तृत्व माझ्यामुळे मुळीच येत नाही. जळी चंद्रिकेची आपसरती वेली, ते वाडी चंद्रे नाही वाढविली, ते विमाते पाऊनी ठेली दुरी कर्मे. ज्याप्रमाणे पाण्यात चंद्राच्या प्रकाशाचा ताटवा पसरलेला दिसतो, पण तो विस्तार चंद्राने केलेला नसतो, ज्या त्याप्रमाणे अज्ञानाला माझ्याशी कर्माचा संबंध दिसत असला तरी मी असंग असल्यामुळे खरोखर माझा संबंध मुळीच नसतो. श्लोक. न च मां तानि कर्माणि निबध्नन्ति धनंजय उदासीन वदासीनमसक्तं तेषु कर्मसु ज्ञानोबा तुकाराम. आणि सुटलिया शंदुदळाचा लोटू, न शके धरू सैंधवाचा घाटू, तेवी सकळ कर्मामीची शेवटू, ती काय बांधती माते. ज्याप्रमाणे समुद्राच्या पाण्याचा लोंढा वाहू लागला असता त्याला मिठाचा बांधलेला बांध थोपवून धरू शकत नाही, त्याप्रमाणे भगवान म्हणतात, अर्जुना, ज्या कर्माचा मीच शेवट आहे, म्हणजे यथार्थ विचाराने सर्व कर्मे मद्रूपच होतात, ती कर्मे मला कशी बांधू शकतील? धूम्ररजांची पिंजरी वाजतिया वायू ते जरी होकारी, का सूर्यबिंबा माझारी अंधारे शिरे. धुराच्या कणा कणांचा पिंजरा शब्द करीत वाहत असलेल्या वायूला थांबवील की सूर्यबिंबामध्ये अंधार शिरू शकेल? हे असो पर्वताची हृदयीचे, जेवी पर्जन्यधारास्तव नकोचे, तेवी कर्मजात प्रकृतीचे न लगे मज. हे असू दे, पावसाच्या धारा पर्वताच्या आतील भागापर्यंत शिरत नाहीत, त्याप्रमाणे प्रकृतीचा झालेला कर्मसमूह मला लागत नाही. एरवी ये प्रकृती विकारी, एकुमीची असे अवधारी, परी उदासीनाची परी करीना करवी. खरोखर पाहता या प्रकृतीपासून निर्माण झालेल्या कार्यरूप भूतसृष्टीत एका माझ्या वाचून दुसरी वस्तूच नाही, पण मी तेथे उदासीनाप्रमाणे असून काही करीत नाही व करवीतही नाही. जैसा दीपू ठेविला परिवरी, कवना ते नियमी ना निवारी, आणि कवन कवनी व्यापारी राहटे तेही नेने.
ज्याप्रमाणे घरात दिवा ठेवला असता तो कोणाला कर्म करण्याला लावत नाही किंवा कोणाला कर्मापासून परावृत्त करीत नाही व कोण कोणता व्यापार करीत आहे हेही तो जाणत नाही, तो जैसा का साक्षीभूतू गृहव्यापार प्रवृत्ती हेतू तैसा भूतकर्मी अनासक्तू मी भूती असे. तो दिवा जसा साक्षीभूत राहून घरातील सर्व व्यापार होण्याला निमित्त होतो, त्याप्रमाणे सर्व भूतात मी असतो, पण त्यांच्या कर्माच्या ठिकाणी मी अनासक्त म्हणजे साक्षीभूत राहतो. हा एकची अभिप्राव पुढत पुढती, काय सांगो बहुता उपपत्ती, येत एक हेळा सुभद्रापती येतुले जाणपा. हा एकच अभिप्राय वारंवार निरनिराळे दृष्टांत देऊन काय सांगू सुभद्रापती अर्जुना, येथे एकदा एवढे जाण. श्लोक. मयाध्यक्षेन प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौन्तेय जगद्विपरिवर्तते. ज्ञानोबा तुकाराम. जे लोकचेष्टा समस्ता जैसा निमित्त मात्र का सविता तैसा जगत प्रभवी पंडुसुता हे तुम्ही जाणे. ज्याप्रमाणे भूतांच्या व्यापाराला सूर्य निमित्त मात्र आहे, त्याप्रमाणे अर्जुना जगाच्या उत्पत्त्याधिकांचे ठिकाणी मीही निमित्त आहे असे जाण. काजे मिया अधिष्ठिलिया प्रकृती होती चराचराची संभूती, म्हणून मी हेतु हे उपपत्ती घडे अया. कारण मी प्रकृतीला आश्चर्य झाल्यामुळेच चराचर सृष्टीची उत्पत्ती होते, म्हणून मी जगाच्या उत्पत्त्याधिकाला निमित्त कारण आहे अशी उपपत्ती दिली जाते. आता येणे उजवडे निरुते न्याहाळी पा ऐश्वर्य योगाते, जे माझ्या ठाई भूते परिभूती मी नसे. आता माझ्या या सर्व नामरूपाने नटलेल्या व्यापक स्वरूपाकडे या शुद्ध ज्ञानदृष्टीने पहा, म्हणजे माझ्या ठिकाणी भूतसृष्टी जीवाला भासते, पण मी त्या कल्पना मात्र भूतसृष्टीत मुळीच नाही हे तुला कळून येईल. अथवा भूतेना माझ्या ठाई आणि भूता माझी मी नाही, या खुणा तू काही चुकू नको. किंवा भूतसृष्टी माझ्या ठिकाणी मुळीच नाही व त्या भूतसृष्टीत मी नाही, ही माझी खूण कधी अर्जुना विसरू नकोस. हे सर्वस्वामुचे गूढ परी दाविले तुझ उघड, आता इंद्रिया देऊनी कवाड हृदयी भोगी. हे माझ्या स्वरूपाचे सर्वस्वी गूढ वर्म आहे, पण तुला उघड करून दाखविले आहे. आता इंद्रियांचे द्वारे बंद करून, म्हणजे इंद्रियांचे द्वारा विषयाकार न घेता आपल्या अंतःकरणात त्याचा अनुभव घे. हा दंशू जवनये हाता तव माझे साचो कारपण पारता, न संपडेगा सर्वता जेवी तृषी कनू. हे खरे वर्म जोपर्यंत अर्जुना हाती येत नाही तोपर्यंत ज्याप्रमाणे भुशात धान्याचा कण सापडत नाही त्याप्रमाणे माझे यथार्थ स्वरूप समजत नाही. एरवी अनुमानाचे निपैसे आवडे किरकळले ऐसे, परी मृगजळाचे निवोलांशे काय भूमिती मे. एरवी व्यतिरेक विचारात कराव्या लागणाऱ्या अनुमानाच्या योगाने ब्रह्मस्वरूप कळले असे वाटते खरे, पण मृगजळाच्या ओलाव्याने जमीन ओली होते काय? जे जाळ जळी पांगिले तेथ चंद्रबिंब दिसे आतुडले, परी थडिये काढुनी झाडिले तेव्हा बिंब कै सांगे. पाण्यात जाळे पसरले असता त्यात चंद्रबिंब सापडले असे दिसते, पण जाळे बाहेर काढून झाडल्यानंतर त्या जाळ्यात चंद्रबिंब राहते काय सांग बरे. तैसे बोलवरी वाचा बळे, वायाची जखवी जती प्रतितीचे डोळे, मग साचोकारे बोधा वेळे आती न होईजे. त्याप्रमाणे वाचेच्या बळावर शब्दांनी माझ्या स्वरूपाचा कितीही विचार केला तरी ते शब्द आपल्या अनुभवदृष्टीला फसवितात. मग त्या मग नुसत्या शब्दाने खरोखर अनुभव आला काय हे पाहू गेल्यास तो आला नाही व येणे शक्य नाही असे कळून येते. श्लोक. अवजानंती मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावमजानन्तो मम भूत महेश्वरं. ज्ञानोबा तुकाराम. किंबहुना भवाभिहाया आणि साचे चाड आती जरी मिया, परी तू गा उपपत्ती या जतन कीजे. किंबहुना अर्जुना, तुला या संसाराचे भय वाटत असेल व माझी प्राप्ती व्हावी अशी जर खरी इच्छा असेल तर आता सांगितलेली संयुक्तिक विचारसरणी नीट लक्षात ठेव. एरवी दिठी वेदली कवळे, तये चांदणी आते म्हणे पिवळे, तेवी माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. नाहीतर डोळ्याला कावीळ रोग झाला असता तो रोगी चंद्राच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशालाही पिवळा म्हणतो. त्याप्रमाणे माझ्या निर्मळ म्हणजे निरुपाधिक सगुण रूपा स्वरूपाच्या ठिकाणी देखील अज्ञ लोक दोष पाहतात. ना तरी ज्वरे विटाळले मुख, ते दुधाते म्हणे कडू विख, ते विया मानुषा मानुष मानिती माते. किंवा ज्वराने तोंड दूषित झाले असता त्या तोंडाला दूधही विषासारखे कडू वाटते. त्याप्रमाणे अमानुषा म्हणजे मनुष्य धर्म नाहीत अशा पूर्ण ब्रह्मस्वरूप असलेल्या मला मनुष्य देहधारी जीव समजतात. म्हणून पुढत पुढती धनंजया, जने विसंबसी या अभिप्राया, जे या स्थूल दृष्टी वाया जाई जेलगा. म्हणून अर्जुना, वारंवार तुला सांगणे आहे की माझ्या सगुण स्वरूपाला थू स्थूल दृष्टीने म्हणजे पांचभौतिक दृष्टीने पाहणे चुकीचे आहे. हा माझ्या म्हणण्याचा अभिप्राय तू कदाचित विसरशील. पै स्थूल दृष्टी देखती माते, तेची न देखणे जाण निरुते, जैसे स्वप्नीचे निअमृते अमरा नोहिजे. परंतु ज्याप्रमाणे स्वप्नातील अमृत पिऊन मनुष्य अमर होत नाही, त्याप्रमाणे स्थूल दृष्टीने मला जे पाहतात त्यांचे ते मला पाहणेच नव्हे हे सत्य जाण. एरवी स्थूल दृष्टी मूढ, माते जाणती कीर दृढ, परी ते जाणण्याची जाणण्या आड रिघोनी ठाके. साधारणतः मूर्ख लोक मला स्थूल दृष्टीने म्हणजे माझा विग्रह पांचभौतिक आहे असे पक्के समजतात, पण ते त्यांचे विपरीत जाणणेच खऱ्या जाणण्याच्या म्हणजे माझा विग्रह पूर्ण सच्चिदानंद स्वरूप आहे असे जाणण्याच्या आड येतो. जैसा नक्षत्राची आभासा साठी घातू झाला तया हंसा, माझी रत्नबुद्धीची आशा रिघोनिया. ज्याप्रमाणे पाण्यात पडलेल्या नक्षत्राच्या आभासाला पाहून ही रत्ने आहेत अशा आशेने हंस पाण्यात बुडून आपला नाश करून घेतो. सांगे गंगा या बुद्धी मृगजळ, ठाकोनी आली याचे कवन फळ, काय सुरतरू म्हणून बाबुळ सेविली करी. अर्जुना, मृगजळाला गंगा प्रवाह समजून कोणी एखादा त्या मृगजळापाशी स्नान करावयास आला तर त्याचे त्याला काय फळ मिळेल सांग बरे. बाबळीच्या झाडाची कल्पतरू म्हणून सेवा केली तर ती बाबूळ काय इच्छापूर्ती करील का? हार निळा याचाची दुसरा, या बुद्धी हातू घातला विकारा, का रत्ने म्हणून गारा वेची जेवी. दोन संग दोन सरांचा हा नीलमण्यांचा हार आहे असे समजून काळ्या विषारी सर्पाला हाती धरले किंवा रत्ने समजून गारा वेचल्या अथवा निदान हे प्रगटले म्हणून खादिरांगार खोळे भरिले, का सावली नेनता घातले कुहा सिंहे. किंवा सोन्याचा ढीग समजून खदिराचे लाल तप्त निखारे पिशवीत भरले किंवा माझीच ही पडछाया आहे असे न जाणता दुसरा सिंह आहे असे वाटून सिंहाने विहिरीत उडी टाकली. तेवी मी म्हणून प्रपंची, जिही बुडी दिदली कृतनिश्चयाची, ती चंद्रासाठी जेवी जळीची प्रतिमा धरिली. त्याप्रमाणे हा भौतिक जडविनाशी प्रपंच म्हणजेच परमात्मा आहे किंवा सगुण श्रीकृष्ण स्वरूप प्रपंचाप्रमाणेच भौतिक आहे असा ठाम निश्चय करून ज्यांनी तेथेच बुडी मारली म्हणजे बुद्धी स्थिर केली त्यांनी सत्यचंद्र मिळावा म्हणून पाण्यात पडलेल्या चंद्राच्या प्रतिबिंबाला धरले. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.